नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तरी ऊसतोडी आल्यात. किती ह्यांच्या मागं लावा ते कळा नाही गेले. पैसे दिले की लगेच तोडायचे, बरं पैसे बी देऊ, द्यायचं तर किती पैसे. बैल गाड्यावाल्या गाड्यावाल्याच्या मागे तोडू मग ते नुसतं. स्लिप बॉयला गेलं विचार आहे, स्लिप बॉय म्हणतो तुमचा रिकव्हरी लागत नाही. करायचं काय? ज्याचं ऊस कावळा त्याचा तोडून नेला आणि आमचा खडू असून त्याला म्हणतो तुमची रिकव्हरी लागत नाही. मग करायचं काय? ते येणार मी पाणी बंद केलं तर अक्षरशः ऊस वाळून चालला आता. तेव्हा मी पाणी चालू केले, एकरी 1000 द्या, 2000 द्या असं म्हणाले. ते पुन्हा बैलगाड्यावाले तर म्हणते त्यांना पैसे द्यायचे ते द्यायचंच आणि वाढ तर सगळंच घेऊन जाणार. कारखाना त्यांच्या 2 4 4 5 म्हशी बांधून ठेवल्या असतात त्यांना तिथं पुन्हा वाढून ही किती आहेत आणि आपण आपण मागं घ्यायचं मग आपल्याला जिकत देतात, पण आपलं वाढ आपल्याला जिकत देतात. रातचं काय शेतकऱ्यांना आता महिना झालं पाणी बंद केले, ऊस अक्षरशः अलीकडून वाळून चालला आहे. मग त्यातली पुन्हा शेतकऱ्याचा कारखाना काटा मारतो 100%, काटा मारायची जमतच नाही. तर आता सरकारने ती भरारी पथक चालू केले, कारखान्याचं काटा मारणार त्यांना लगेच धरण्यासाठी. आता आमच्या चुलत भावाच्या इथं आला ऊस थोडा, त्याला मी विचारलं तर तो म्हणतो 4000 दिलेत मी. आता ऊसच आहे किती एकर, एकरला 4000 दिलं म्हणतो. आता खरं बोलतो का खोटं बोलतो तिलाच माहिती आहे जीवाला.
विचार करायची गोष्ट आहे, ऊस लावा का नाही लावा. कारखाना गेलं तर काटा मारतेत, इथं नाही द्यावा तर पुन्हा लवकर जात नाही ऊस. आणि शेवटच्या शेवटला द्यावा तर पुन्हा शेवटला बिल निघत नाही लवकर, म्हणून लवकर पहिल्यांदा द्यायचं आहे. तर ही अशी बोंब आहे. कारण मला लवकर ऊस काढून दोन तुकडे ऊस काढून मला हे करायचं होतं, गहू पेरायचा त्याच्यात. काही गहू का पाणी सोडा का नाही सोडा, पाणी सोडलं तर पण ट्रॅक्टर बाहेर निघत नाही. नाही सोडावं नाही सोडावं तर ती ऊस वाळून चाललं. काही बी तर दोन्ही कोण शेतकरीच या समजून घ्या. आता हे हरभर, आता हरभरला चांगलं उभं आहे, आता पाणी पण द्यावंच लागतं तरी बी, तर हरभरे देतात नाही येत नाही.